नमस्कार, सुखी वास्तुराजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण इथं पाहताय की मी हा व्हिडिओ रत्नांबाबत प्रसारित करतोय. बरेच जण रत्नांमध्ये फसतात. हा जनरली बरेच ॲस्ट्रॉलॉजर पाचू म्हणून लोकांना देतात. पाचू म्हणजे पन्ना, बुधाचं रत्न म्हणून लोकांना देतात. पण मित्रांनो, तुम्हाला मी एक रत्नशास्त्री असल्यामुळं सांगतो आणि आपण सर्वांनी पण त्याबाबत सतर्क असलं पाहिजे की हा ग्रीन ॲव्हेंच्युरियन ग्रीन ॲव्हेंच्युरियन हे रत्न आहे आणि हे पाचू रत्न नाही आहे. बरेच जण हे तुम्हाला पाचू म्हणून देत असतील, पण याच्यातून सतर्क राहा, कारण हे पाचू रत्न नाही आहे. तर पाचू कसं असतं हे पण आपण आता पाहूया. तर आपण पाहताय की हे ग्रीन ॲव्हेंच्युरियन आहे आणि हा पाचू आहे. तर पाचू हा थोडा पाणीदार असतो, त्याच्यातून सूर्याची सूर्याचा जो प्रकाश असतो तो आरपार गेला पाहिजे असं त्याचं एक थीम असते. आणि हा थोडा पांढरट असतो, म्हणजे त्याच्यामध्ये थोडासा व्हाईट कलर असतो आणि हा प्युअर ग्रीन असतो. तर जे ग्रीन असतं, जे दिसायला चांगलं तिथंच लोकं फसतात. जे दिसायला चांगलं हे कधीच नॅचरल असतं. अननॅचरल ज्या गोष्टी असतात त्या ह्या डार्क ग्रीन वगैरे असं असतात. आणि जे पृथ्वीच्या पोटामध्ये मिळतं, जे हजारो वर्ष जमिनीच्या खाली विविध खनिजांचं घर्षण झाल्यावरती जे निघतं, हा नॅचरल पाचू आहे. त्याला थोडे इन्क्लुजन येतात, हे आपण पाहू शकता. अशा पद्धतीचं आहे. तर ह्या दोन्हीमध्ये हा फरक आहे, आपण पाहू शकता ग्रीन आणि हे. तर हा नॅचरल पाचू आहे. धन्यवाद. स्वामी ओम. सुखी वास्तुराज.